नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, हल्ली साड्यांमध्ये खूपच वेगवेगळे ट्रेंड्स येत आहेत. तसेच प्रत्येकीलाच fashion व ट्रेंड फॉलो करायला आवडतेच. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चोकर मंगळसूत्रांच्या काही लेटेस्ट व सुंदर डिझाईन्स बघितल्या आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओज बघितले नसतील तर चॅनलवर व्हिजिट करून नक्कीच बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेली व नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेली कस्तुरी साडीचा एक सुंदर प्रकार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या अशा प्रकारची चंदेरी पॅटर्नची कस्तुरी साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. या साडीवर ऑल ओव्हर साडीमध्ये सिल्वर स्टोन्स बघायला मिळतात. तसेच या साडीच्या बॉर्डरवर खूपच सुंदर फ्लोरल डिझाईन्स विणलेली आहे. तसेच या साडीच्या काठांना कटवर्क असल्याने ते या साडीला खूपच ट्रेंडी लुक मिळवून देते. तसेच या साडीमध्ये वेगळी स्टाईल करण्यासाठी तसेच वेस्टर्न टच देण्यासाठी बेल्ट दिलेला आहे. हा बेल्ट साडीच्या कॉन्ट्रास्ट कलरचा असल्याने खूपच स्टायलिश दिसतो. अशा प्रकारच्या डिझायनर कस्तुरी साडीची किंमत ही 1000 रुपये आहे. त्यामुळे जर तुम्हाला एखादी डिझायनर साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारची कस्तुरी साडी नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, keep smiling. Bye.